प्रत्यक्ष तारण मिळकतीचे मूल्यांकन कमी असल्यामुळे दुसऱ्याच्या जादा मिळकतीचे मूल्यांकन तारण दाखवून वाई अर्बन बँकेची एक कोटी सदतीस लाख चौतीस हजाराची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत चिंचणी, तालुका तासगाव येथील पाच जणांविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संशयित संगीता सतीश गवळी वय एकोणचाळीस, सतीश बाबासाहेब गवळी वय शेहेचाळीस, संतोष बाबासाहेब गवळी वय एकोणपन्नास, जामीनदार मारुती राजाराम गवळी वय त्रेपन्न आणि शिवलिंग दगडू पाखरे वय अठ्ठ्याहत्तर, सर्व राहणार चिंचणी, तालुका तासगाव अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. गवळी यांना वाई अर्बन बँकेने तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी सत्तर लाख रुपये कर्ज दिले होते. गवळी यांनी कर्जाचे हप्ते नियमितपणे भरले नाहीत. त्यामुळे कर्ज आणि व्याजासह थकबाकी एक कोटी सदतीस लाख चौतीस हजार रुपयांपर्यंत गेली. बँकेने थकबाकी वसुलीसाठी प्रक्रिया सुरू केल्यानंतर त्यांना तारण म्हणून दाखवलेल्या मिळकतीचे मूल्यांकन कमी असून गवळी यांनी दुसऱ्याच्या मिळकतीचे मूल्यांकन दाखवून फसवणूक केल्याचे निदर्शनास आले. दोन हजार एकोणीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात कर्ज थकीत ठेवून दुसऱ्याच्या मिळकतीचे मूल्यांकन तारण म्हणून सादर करून फसवणूक केल्याचा प्रकार साडेपाच वर्षानंतर उघडकीस आला आहे. त्यामुळे शाखा अधिकारी रोहित जमखंडेकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.